नमस्कार शेतकरी बांधवांनो आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरस स्वागत आहे आज दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस पुणे गुलटिकडी कांदा बाजार भाव पाहूया तर शेतकरी बांधवांनो आज पुणे गुलटिकडी कांदा मार्केटमध्ये आवक जास्त प्रमाणात आलेली दिसून येत आहे कालच्या आवकच्या तुलनेनुसार चला तर मग पुणे गुलटिकडी येथील कांदा मार्केट पाहूया पुणे गुलटिकडी कांदा मार्केट आवक पाच हजार एकशे चौतीस क्विंटल किमान दर चारशे रुपये कमाल दर एक हजार पाचशे पन्नास रुपये तर सरासरी दर एक हजार रुपये तर शेतकरी बांधवांनो पुणे गुलटिकडी कांदा मार्केट थिरवलेली दिसून येत आहे तर शेतकरी बांधवांनो तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद